काही जणांची मुलं ही बाहेरगावी शिक्षणासाठी राहायला असतात, अशा वेळेला त्यांच्यासाठी दहा दिवस टिकणारे हे छान theple बनवून त्यांना तुम्ही देऊ शकता. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. दह्याचा वापर न करता आपण हे आज कोथिंबिरीचे पराठे किंवा theple हे आपण आज बनवतोय. हे आठ ते दहा दिवस टिकणारे, प्रवासामध्येही घेऊन जाऊ शकता किंवा नाश्त्याला किंवा टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता. ही kothimbir कोवळी असल्यामुळे आपण याचे देठासकटच ही kothimbir धुवून स्वच्छ आपण चिरून घेणार आहोत. इथे दीड वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. kothimbir बारीक चांगली चिरल्यानंतर देठसुद्धा पौष्टिक असल्यामुळे आपण त्यामध्ये घालणार आहोत. यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा ओवा आणि एक चमचा धनेपूड ही घातलेली आहे. यामध्ये आपण दही अजिबात वापरणार नाही. यानंतर आपण यामध्ये जिरेपूड अर्धा चमचा, त्यानंतर तिळाचं कूट आपण एक चमचा, त्यानंतर आपण हळद एक चमचा, तिखट एक चमचा, हे बेडगीचं तिखट आहे. यानंतर ही kothimbir छान धुवून आपण ती देखील त्यामध्ये घालणार आहोत. आता हिंग सुरुवातीला घातलेला आहे आणि त्यानंतर आपण अर्धी वाटी हे डाळीचं पीठ घातलेलं आहे. यानंतर kothimbir आपण धुवून बारीक चिरून तीही घातलेली आहे. यामध्ये आपण एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर असं दोन्हीही घालणार आहोत. दीड वाटी आपण गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथे आता आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. हे सगळे जिन्नस आता आपल्याला एकत्र करायचे आहेत. थोडंसं मळून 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 सगळे एकत्र करून घ्यायचे आहेत, कारण तेल हे देखील सगळ्याला चांगलं लागतं. मीठ, तिखट, हळद, ओवा हे सगळं एकत्र छान होतं. अशा पद्धतीने आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण ते एकत्र भिजवणार आहोत. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं जसं लागेल तसं घट्ट गोळा, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही, असं मीडियम पद्धतीने आपण हे भिजवणार आहोत. यामध्ये वरून पुन्हा एक चमचा आपण तेल घातलेलं आहे. हे अशासाठी परत एक चमचा तेल घातलं की आजूबाजूची जी कणिक आहे चिकटलेली असते ती ती सगळी एकत्र त्या कणकेला लागते आणि एक छान घट्ट गोळा तयार होतो. इथे आपण लहान लहान लाट्या इथे तयार केलेल्या आहेत, त्यातली एक लाटी आपण लाटायला लगेचच घेतलेली आहे. इथे बाजूला भिजव भिजवून थांबायची गरज नाही. आता इथे आपण घडीच्या पोळ्यांप्रमाणेच त्याला तेल लावलेलं आहे आणि वरून पुन्हा आपण त्याच्यावरती पीठ लावलेलं आहे. हे अशा करता की यामुळे आठ ते दहा दिवस चांगल्या पद्धतीने हे theple टिकतात, कारण आपण आतही त्याला तेल लावतोय आणि बाहेरूनही आपण थोडंसं तेल लावतोच आहोत. आता हे लाटताना थोडेसे आकार वेडावाकडा आला तरीही हरकत नाही. पूर्ण thepla लाटल्यानंतर आपण बघणार आहोत की याचा गोलाकार कशा पद्धतीने येईल. इथे आपण सुरुवातीला जेवढा पातळ लाटता येईल तेवढा आपण पातळ लाटणार आहोत. याच्या कडा सर्वात महत्त्वाच्या ज्या जाडसर राहतात त्या आपण चांगल्या लाटून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने बाजूच्या ज्या कडा आहेत त्या आपण छान गोलाकार एका झाकणा झाकणाने आपण अशा पद्धतीने गोल करू शकतो. शक्यतो तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर लोखंडी तवामध्येच हे भाजायला घ्या, कारण अतिशय छान भाजले जातात. हे theple अजिबात खराब होत नाहीत, कारण अतिशय चांगले हे लोखंडी तव्यावरती आपण खरपूस भाजून घेत आहोत. यावरती बारीक बाजूच्या कडासुद्धा थेपल्याच्या अतिशय छान भाजल्या जातात. इथे तुम्ही बघू शकता. यानंतर आपण यावरती तूप किंवा तेल आपण लावून घेऊ शकतो. इथे तव्यावरचे गरम गरम theple आणि त्यावरचं तूप हे अतिशय अप्रतिम लागतं. तुम्हीही हे असे खाऊन बघा. इथे आपण ज्या लाट्या केल्या आहेत त्यातली एक लाटी अजून एक आपण बघणार आहोत. ही लाटल्यानंतर शक्यतो घडीच्या पोळीसारखीच आपण लाटणार आहोत, म्हणजेच त्याला तेल लावून त्यामध्ये आपण थोडंसं पीठ लावून त्याप्रमाणे घडी करून आणि त्यावरही आपण पीठ लावून अशा पद्धतीने ही आपण thepla हा हा लाटतोय. इथे आपण बघतोय हे theple अशा पद्धतीने लाटल्यामुळे पातळ तर होतातच, शिवाय आपल्याला खरपूस छान भाजून आपण ते आठ ते दहा दिवस हे अशा पद्धतीने टिकतात. आणि कोथिंबिरीच्या अगदी कोवळ्या काड्यासुद्धा आपण यामध्ये वापरलेल्या आहेत. या कोवळ्या कोथिंबिरीच्या काड्यासुद्धा अतिशय पौष्टिक असतात, त्यामुळे जरूर याचा वापर करा. इथे आपण बघतोय अशा पद्धतीने हे आठ ते दहा दिवस टिकणारे हे kothimbirichedhapate तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.